आपण बघत आहात धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज, मराठी बातमी आपल्या हक्काची.
विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्ष सौ आनंदीताई बेंगाळ, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे आर बी, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सरकटे व्ही एस, पर्यवेक्षक श्री कसाब पी पी, प्रकाश पाटील वटकळीकर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी भास्करराव बेंगाळ साहेब यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुणपत्रक देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पायघण बी डी यांनी केले. प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील आजेगावकर, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.